राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाचं लेकरू, चांग देव योगी यान तिले मानल रे गुरु, माझी मुक्ताई मुक्ताई. आपली संत परंपरा, आपलं अध्यात्म, कीर्तनकार, प्रवचनकार आणि हे वारकरी संप्रदाय म्हणजे पाया आहे आपला, ही आपली एक जगण्याची दिशा आहे. पण जिथं भ्रष्टाचार बोकाळला, अनैतिकता बोकाळली, तिथं हा सुद्धा वारकरी संप्रदाय मागं राहिलेला नाही. संप्रदाय आखा सोन्यासारखा आणि चांगलाच, पण काही नीच नालायक लोकांची त्याच्यामध्ये एंट्री झाली, नॉमिनल आहेत. आणि वारकरी संप्रदायाने अशी लोक ओळखून त्यांना त्या वारकरी संप्रदायातून हद्दपार केलं पाहिजे, बाहेर काढलं पाहिजे. समाजाला त्यांच्यापासून धोका आहे, ही कळकळीची विनंती. विषय असा आहे, विषय नाजूक आणि गंभीरपणे. ही जी घटना आहे, आता तुम्ही कीर्तन, भजन, प्रवचन, चांगले शब्द ऐकायला लोक आवर्जून जातात. हा तरुण पोरं नाही, इंदोरीकर असेल तरच तरुण पोरं येतात, पण बाकी ठिकाणी जात नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. कीर्तन कोणाला बी नको, हा लोकांना फक्त नंगानाच पाहिजे, लोकांना फक्त नागडं उघडं पाहिजे, झोंबाझोंबी पाहिजे, ही आजची परिस्थिती, असा विषय. आणि जी चांगली नाही, यांनी पार किती टाळकं फोडून सांगा गाबड्यांना, गाबडी ऐकत नाही कशीच, असा विषय. ही जी घटना आहे, ही घटना घडली या आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा, कन्नड तालुका आहे त्याच्यामध्ये, आणि त्यातलं हतनूर नावाचं गाव आहे. गाव तसं चांगलं, पण एका ह्या बाबामुळं वाटलं, अशी परिस्थिती म्हणायची पाळी आली. गावकरी सगळं चांगलंच, पण काय कुठं घडतंय, कुठं आपल्या गावचा प्रथम नागरिक सरपंच असतो, ध्यानात ठेवा. आपल्या जो क्षेत्र आहे किंवा त्या ठिकाणचं पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनचं पण एक क्षेत्र असतं की बाबा एवढी एवढी आहे ना, याच्यात तुम्ही ध्यान ठेवायचं, काय होते काय नाही. तिथलं तर काय भयानक झालं तर डायरेक्ट ट्रान्सफर, नोकरी जाणार, सगळं जाणार, वाटोळं होणार. त्याच्यापेक्षा जिथं काय चाललंय ही जागीच जर थांबवतं तर पुढं भयानक घटना घडत नाहीत. ह्या हातनूर गावामध्ये कन्नड तालुक्यात एक महाराज होता. अध्यात्माचं वेड, सगळ्यांच्या भजन कीर्तनाला जाणार, कोणाचं वर्ष श्राद्ध असलं त्याच्या पाठीमागं जाऊन टाळ वाजवणार, सगळं ते चाललं. त्याचं नाव आहे दादा अकोलकर. आता सगळे महाराज महाराज म्हणायचे आणि म्हणलं चांगलं आहे भाऊ महाराज आहे, लोकांना बरोबर वाटायचं. मग मग ते 2-4 माळा सगळं व्यवस्थित. पण ही दादा महाराज अकोलकर ही 12 बोड्याचं 13 खोडीचं होतं, तुम्हाला सांगतो. त्याची लायकीसुद्धा नव्हती ही इतक्या पवित्र वारकरी संप्रदायामध्ये यायची. पण त्यांनी काय केलं तर कष्ट नको, तुपाचं खायला मिळतंय, मग बऱ्याच गोष्टी अजून मिळतात, पैसे मिळतात आणि फुकाट लोक पाया पडतात. या सगळ्या गोष्टी त्यांनी जाणल्या की बाबा काही का ना पण देवापाशी माणूस झुकतो, आपण हा संप्रदाय आणि पाकिट मिळतं, पाकिट संस्कृतीवर लय बोकाळी सध्या. कीर्तनकारांचे सुद्धा रेट आहेत आणि आमच्या भागात असं आहे की जो मध्यस्थ असतो त्याला सुद्धा आतून कमिशन दिलं जातं. हे थांबलं पाहिजे. जो कीर्तनकार ध्यानात ठेवा, तुमच्या बजेटच्या बाहेर सुपारी सांगन अजिबात सांगू नका त्याला. आळंदीला जा, तुम्हाला नवीन मुलं असत्या, नवीन कीर्तनकार असत्या, जे तुम्हाला तुमच्या बजेटनुसार. हा, तू जगाला ज्ञान देणार आणि मरणाचं पैसे घेणार हे कुणी सांगितले बाबा? तुला एसी गाडी येणार जमत नाही, आम्हाला आमच्या बजेटनुसार पाहिजे. कारण पैसा शेतकऱ्याच्या घरी येतो, रक्ताचं पाणी करून येतो. फुकाट 20-20 30-30 हजार रुपये कोणाला देऊ नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. दुसरी गोष्ट, हा जो दादा आहे, आता ही दादा महाराज अकोलकर नाव याचं, ह्याने ह्याचं रंग दाखवायला सुरुवात केला थोडी. त्यांनी एका मुलीची छेड काढली होती का महिलेची छेड काढली, असा प्रकार बऱ्याच दिवसापूर्वी झाला होता. त्याच्यानंतर त्याला थोडं 2-4 जणांनी टोलावला आणि 4 लोक इकडची 4 लोक तिकडे, ती गाव पातळीवर ते प्रकरण मिटवण्यात आलं. त्याच वेळेस त्याला खडी फोडायला पाठवायला पाहिजे होता. ते प्रकरण असं मिटवलं की वारकरी संप्रदायाचा अपमान होईल, वारकरी संप्रदायाचा माणूस आहे बाबा, चुकून झाला असन, काय झालं असन, म्हणजे छेड होती. छेड म्हणजे कसं की एखाद्या महिलेला किंवा काय म्हणायचं, चल येते का, याला म्हणतात छेड. हा, ती विनयभंगाचा गुन्हा. मग ती तसं मानल्यामुळं ती सगळे म्हणले जाऊन द्या, सुधराची संधी द्या. त्यावेळेस ते प्रकरण मिटलं. हा परत बोबाजी करायला लागला. ह्याची जमीन होती या ठिकाणी, ह्यानी त्याचे जे उद्योग होते ते चालू केले. तिथं म्हणलं आता आश्रम बांधतो, असं करतो तसं करतो. कोणाच तरी बघून आला असन. ते शिरूर तालुक्यात आमच्या एक आश्रम आहे बघा, निमुने आणि शिरूरच्या मध्ये. ते लैंगिक छळ करायचा त्या एक महाराष्ट्र झालता, त्याला बी ती आता तुरुंगात आहे बघा, खडी पडते बरीच वर जाईल त्याला. ती आश्रम बिश्रम आहे ना पार असं वाळून गेलं सगळं, तिथं काय नाही राहिलं आता. हे ध्यानात ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, हा जो दादा महाराज अकोलकर आहे, ह्या दादा महाराज अकोलकरनी याची जी आपला नवरा कसा आहे, याची जी बायको मुलं होती सगळं होतं, आणि ह्यो काय कमी वयाचं नाही, 60 वर्षाचा ह्यो. पण वयाच्या 52 वर्षी म्हणजे 8 वर्षापूर्वी त्याच्या बायका मुलांना याचे हो 12 खोडीचा आणि 13 बोड्याचा हे आधीच कळलं. मग यांनी डोकं लावलं, ही आवला ती बायको माऊली म्हणली आपल्यापाशी नको, हा जे जगण्यात सक्षम आहेत, जे जगण्यात योग्य आहेत ना, ते समाजात वावरले पाहिजेत, फिरले पाहिजेत आणि त्यांनाच नमस्कार करायचा, रामराम करायचा, तुम्हाला सांगतो. आणि ज्या अवलादी आतून नीच आहेत त्या थोड्या जरी जाणवल्या ना, त्यांची जागा तुरुंग. नाशिक सेंट्रल नाही तर येरवडा बेस, येरवड्यात तर लय हलवत्यात, जाऊन द्या गाडी, हिथं ठेवूच नका ही अवलादी, ह्यांच्यासाठी तुरुंग बांधलेले देण्यात ठेवायचं. त्या बायकोनी पोरांनी हे त्याला सांगून समजून, आता ज्याच्या घरातली खोडी जाईल त्याला माहीत राहते. ती बायकोन पोरं त्यांनी विचार केला ही अवलाद सोडून द्यायची. त्या 8 वर्षापूर्वी त्या बायकोनी तो दादा महाराज सोडून दिला. त्याला महाराज नाही म्हणलं पाहिजे, हा त्याला ते माझ्या भाषेत योग्य शब्द असतो. ते दादा महाराज महाराज बिराज तसलं काय नाही. महाराज चांगल्या आध्यात्मिक जे इतर ज्ञानदानाचं काम करतात, प्रवचनाचं काम करतात आणि चांगल्या प्रकारे वारकरी संप्रदाय, ते महाराज म्हणणं योग्य आहे बुवा, असा विषय. हा जो दाद्या आहे, ह्यो दाद्या अकोलकर बायका पोरांनी सोडून दिला. मग यांनी थोडं आता कसं असतं जगात, जसं दिसतं त्याला माणूस फसतं, ध्यानात ठेवा. त्यांनी ऊसाचं पासाट गोळा केलं, त्याची एक अशी पर्णकुटी बांधली, एक दोन मजूर हाताखाली, जसं काय तो लय विश्वामित्र असल्यावानी त्या पर्णकुटीत तो राहायचा झोपा, जसं काय त्यागाची भावना दाखवायची काय. मग ते गंधन माळा आणि हे तर आलंच, हे बंधू. हा तुकाराम महाराज म्हणतो, ऐसे कैसे झाले बंधू, या असा झाला बघा. यांनी ते रूप घेतलं, ते पर्णकुटी तिथं राहायचा. जुन्या पत्राचं बांगाराला लागून पत्र आणलं, 5-50 त्याचं शेड बांधलं आणि एका ठिकाणी ते गॅस, ते भांडी, तेल, मीठ, पीठ, अमकं तमकं लोक काही द्यायचे काय. आणि सगळ्यांना आश्रमाला सांगा सुरुवात केली की बाबा तो स्वतः प्रवचनकार होता, कीर्तनकार होता, मी ज्ञानदेवाचं दानाचं काम करतो आणि मुलींना प्रवचन करायचं कसं किंवा हे करायचं कसं, कीर्तन करायचं कसं, हे ज्ञानदानाचं काम करणार आहे असं म्हणून त्यांनी एक ही टाकली संस्था, तिथं ही टाकलं, नाव टाकलं माऊली वारकरी कन्या आश्रम. हा 15 मुली आल्या बुवा. आता ह्या ज्या 15 मुलींचे पालक आहेत यांना बी बुटाळ असं काढायचं ते शेणात टाकून ठोका टाकला पाहिजे. तुम्हाला सांगतो, आपलं लेकरू एखाद्या ठिकाणी आपण आश्रमशाळेत टाकतोय, त्या ठिकाणी त्या पालकांची जबाबदारी पहिली गोष्ट तर बापाने एकट्याने नाही जायचं, आई बायकोला घेऊन जायचं. आई बापाने तिथे गेल्यानंतर काय पाहायचं, त्या मुलींची रात्री झोपण्याच्या वेळेस तो एरिया CCTV आहेत का, पहिली गोष्ट चालू आहेत का. नंबर 2, त्या मुलींपाशी महिला आहेत का, पुरुषांनी तिकडे यायचं काय काम नाही. नंबर 3, त्यांची संडास बाथरूमची योग्य बांधलेला आहे का, आंघोळ करायचं असेल हे बांधलेलं आहे का सगळं. ह्या आश्रमात काहीच नाही. 12, 13, 14, 15 वर्षाच्या मुली, 15 मुली होत्या टोटल, ह्या त्या शेडच्या पाठीमागं उघड्यावर आंघोळ करावं लागायची त्यांना. मुलीची जाते, आपल्या बी पाठीपुटी आहेत, लाजती ही करती, पण ह्या दाद्या अकोलकर ना याला त्याचं संस्थाचालक त्याला काही घेणं देणं नव्हतं. त्या मुलींना त्या शेडमध्ये तो झोपायचा. ती शेड बी असं की ते पावसात जर झाला ना चांगला तर जमिनी झोपायची भुई ही जमिनीपेक्षा उंच असली पाहिजे, बरोबर खालचा तो सपाट लेवल जमीन असं जमीन पाणी पडलं की म्हणजे पाऊस पडला की सगळं ते आठवायचं, वल्यात कशी झोपीन येऊ शकत नाही. ते तळवट पुती त्या बिचाऱ्या पुरी टाकायच्या खाली, त्याच्यावर हातरून टाकायच्या, त्याच्यावर झोपायच्या. अशी परिस्थिती, एकमेकीला एकमेकीचा आधार. आता हे सगळं असं चालू असताना हा जो दादे अकोलकर आहे हा त्या कुटीत झोपायचा. तिथून एक 5-50 फुटावर कुटी होती त्याची, ती केलेली गोल गुंफा. आता ते कुटी त्याला म्हणजे त्याच्यात लय ऋषीमुनींनी ही केलेली तपश्चर्या तशा प्रकारच्या कुटीत, पण ह्यांनी थोडंसं अनैतिक किंवा पाप करण्यासाठी त्या कुटीची निर्मिती केली ती. आणि त्यांनी त्यात घटना अशी घडलेली आहे गेल्या महिन्यातली की एका मुलीला वय वर्ष 14 XYZ त्या मुलीला त्यांनी बोलवून घेतलं. बोलून घेतल्याच्या नंतर हा अंडरपॅन्टवर झोपलेला. शिव म्हणला, ते खोबऱ्यात त्याला जी बाटली दिली, तळपायचो फार आग होते तळपायची. हां, ह्याला ॲसिड चोळायला पाहिजे तुम्हाला सांगतो ह्या दाद्या अकोलकरला. त्या पोरीला आता कसं आहे, 13-14 वर्षाची मुलगी म्हणलं ना की तिच्या शरीरावर तारुण्य थोडंसं यायला लागलेलं असतं, पण तिचं जे माइंड आहे ना ही अक्षरशः बालबुद्धी असते, तिला काही कळत नाही ह्या विषयातलं, कामशास्त्र अमकं तमकं काही नाही. ती एकदम, आणि ज्याला ती बुद्धी येत नाही ना तोपर्यंत ती देवाचा अवतार आहे, ती साक्षात आदिमायात धरून चला तुम्ही. हा, आणि यांच्या नादाला जे जाणार ते तोंडासून जाणार, माझा शाप आहे तुम्हाला सांगतो. अल्पवयीन मुलीच्या कधी नादाला लागायचं नाही आणि कधी तिची छेड काढायची नाही, अशी माझ्या हात जोडून विनंती. ह्या प्रकरणामध्ये त्या दाद्या अकोलकरनी खोबऱ्यात त्याला जी बाटली तिच्याकडे दिली आणि तिला म्हणला तळपाय चोळ, पिंढऱ्या चोळ, लय दुखत्यात. आता ती निरागस बालक, त्याला काय कळते मारा, ती आपलं आता शिवसंस्था चालक हे तेल मीठ पीठ हे आणून देतोय आपल्याला, गुरु आहे अमकं तमकं असे चांगले, आणि ज्याला गरजे संस्कार चांगले आहेत ते चांगलेच राहतात लेकरं. तिने सुरुवात केली. शिव म्हणला मांड्या चोळ, नको तो अवयव. आणि हे झालं मग गरम गरम झाल्याच्या पुढं त्यांनी परिस्थितीचा अंदाज घेतला की हिला जर कोणी हे कर का, तोंड दाबून त्या मुलीवर अत्याचार केले तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर परत तिची समजूत अशी घातली की मी तुझ्या घरच्यांचा खून करून टाकेन, मारून टाकेन, ही धमकी दिली. आता लहान बालक अशा प्रकारे फार घाबरतं या गोष्टीला की बाबा खरंच आपल्या आईवडिलांच्या प्रेम असतं, भावा प्रेम असतं, मारून टाकीन बाबा. ही ह्या मानसिकतेचा फायदा, कारण ती कळीत नाहीत ना, कळीत वेगळी, ते 18-20च्या पुढं कळीत होत्या. ही त्या मुलीवर ते आघात झाल्यानंतर त्या मुलीला ते सोडून दिलं. आता ह्यानी मस्त आत्मायाचा सुखावला, मजा झाली याची, आनंद अनुभव घेतला. ती बिचारी निघून गेली, गब्ब बसून बुक्क्याचा मार सहन करायला लागली. ती 4-8 दिवसांनी परत त्या मुलीला बोलायला लागला. एकदा झालं, दोनदा झालं, काय 10-5 वेळा झाला असं मी म्हणतो.
पण हा जो वासनांदे ह्यानी ह्याला कळलं नाही, ह्या अध्यात्माच्या आणि ह्या ताकद तुम्ही डायरेक्ट विस्तवाला हात नाही घालू शकत नाही, ध्यानात ठेवा. हे विस्तूचे अध्यात्म म्हणजे अग्नीचे त्यो, आणि अग्नी हा त्याचा गुणधर्म आहे, तो भस्म केल्याशिवाय राहत नाही किंवा त्याची वाटोळ केल्याशिवाय राहत नाही. ह्यांनी अशा प्रकारे ह्या अग्नीला आणि ह्या आदिमाया शक्तीला त्यांनी भ्रष्ट केलं, तर त्याची सजा त्याला मिळणार होती आणि मग त्याची दखल वर घेतली गेली. हा, ह्या आता लय लांब जायचं नाही फेडायला, ह्याच जन्मात फेडायचे. हा, ते अशी दखल घेतली गेली की त्यावरून आदेश दिला, हा, की बाबा हे अति झालं, यांना काहीतरी करून उचला. आता निमित्त होतं, काय झालं बघा, आता घटना कशा सांगता येत नाही. हा जो दाद्या अकोलकर आहे ह्याच्या मनात विचार आला, हे माणूस म्हणजे फक्त तुम्हाला सांगतो पाण्याचा बुडबुडा आहे, फक्त एकच करा, कर्म नीट ठेवलं ना दादा हो, तुम्हाला सांगतो टेन्शनच नाही तुम्हाला. हा, कर्म सगळ्यात बेस्ट, फक्त कर्म बिघडलं ना ही भूमी टपलेली आहे तुम्हाला पोटात घ्यायला, कशी घेणार पण घेणार, काही नाही झालं तुम्ही अटॅक येऊन मारणार, ॲक्शनमध्ये मारणार, काही मारणार, आणि काही तर कशी बदनाम होऊन तुरुंगात जाऊन पडणार, हा ते सांगता येत नाही. कर्म चांगलं ठेवा, सगळं चांगलं होईल. अध्यात्माची छेड काढल्यामुळं, वारकरी संप्रदायाची छेड काढल्यामुळं ह्या आरोपीने दाद्या अकोलकर याच्या बुद्धीत असा प्रकाश पडला, असा विचार आला, कारण तो विचार वरून आलता, ध्यानात ठेवा. माणूस कसा मरतो बघा, आयला एकच लय दिवस झालं एकच एकच नाही, चेंज पाहिजे माणसाला, कसा बदल पाहिजे. हां, मस्त समजा मला शेपूची भाजी लय आवडती, रोजच दिले आवडन का, तसाच प्रकार आहे. ही नको, ही मुलगी नको, आता जरा ही दुसरी बरी दिसते पण 13च वर्षाची आहे. असा विचार त्याच्या मनात आला ना, ते वरनं पाठवलेला विचार होता आधी माया शक्तीनेच. हा, आता नवरात्र वाचणार आहे बघा, तुम्हाला त्या संदर्भात एक विशेष एपिसोड मी बनवणारच आहे. ह्याला विचार तसा आला की यांनी डोकं लावलं, दुसऱ्या मुलीला सांगितलं, 13 वर्षाच्या दुसरी मुलगी बदलली बरं का, ती जर तेल लावायचे, पाय चोळायच्यात, माझं दुखते जरा, पाय चोळायच्यात ये. 11 11:30 वाजता ती मुलगी आली. आता ती मुलगी पहिली बेधरलेली ग बसलेली होती, ही दुसरी मुलगी आली, ही काय मग एकदम मध्ये आली, कधी आली नव्हती, काय नव्हती, काय नव्हती. तिला वाटलं चला आता हिथं लेकरू 13च वर्षाचं, हिने आलं खोबऱ्यात, पाय चोळ, इथं चोळ, मांड्या चोळ, तिथं चोळ. तर ती संकोचली, घाबरली. आता 13 वर्ष म्हणजे थोडंफार उलसं कवना कळतं की बाबा हे चुकीचं करायला सांगतोय.
ती काय हात लावना आणि पोरगी अशी थरथर कापायला लागली. बघा, इतके नीच माणसं सुद्धा या जगात आहेत, ध्यानात ठेवा. आणि तुम्हाला त्यातून मी धडा देणार आहे आणि बोध देणार आहे, तेवढं देवा ठेवलं ना, नाही तर तुमचं वाटलं झाल्याशिवाय राहणार नाही. हा, ती गारभाडली, घाबरली, कारण आता काय त्या लेकराला कळतंय, पण ह्याच्या अंगात सैतान संचारलेला आणि त्याला काय करायचं होतं, पहिल्या घटनेची पुनरावृत्ती करायची होती, म्हणजे परत तीच घटना करायची होती. मग शी केल्यावर ती म्हणली, मी काय हात लावणार नाही, मी काय चोळणार नाही. त्याने बाजूला ठेवलेला चाकू काढला. त्याने चाकू काढलं की त्या पोरीला काय वाटलं असं, ते लहान लेकरूच की बा ह्यो मारतो का काय आपल्याला, काय ह्यो बाबा, किंवा असंही असू शकतं की ती पहिली मुलगी त्यांनी खुसफुस चार दोन पोरींना काहीतरी कानात सांगितलेलं असू शकतं. ती तिथून जी पळाली म्हणला सनाट, आयो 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 वरडतच पळाली बा, सगळ्या पोरी जागा, सगळं जागा. ती शेत ती जागा झाल्या, ह्याचा नागोबा लगेच टुपलीत गेला परत. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, काय झालं, साप निघाला का, साप पाहिला का? याचा नागोबा ठेचायला पाहिजे. तुम्हाला सांगतो, ही काय आता पोलीस बी करीत बसल्यात आता त्याला कोर्टन कचेऱ्यान शेजा तुम्हाला सांगतो लगेच सावध. परत तो जो राक्षस आहे तो माणसाच्या रूपात आला. आणि काय होतं आणि कसं असतं, एक दोन मोठी माणसं बी तिथं, म्हणजे एकटा माणूस कधी पुरुष नसतो, एक दोन ते शिपाई म्हणा कोणतरी असतंच. म्हणजे काय झालं मग तिथं जाऊन त्यांनी फक्त चुप, एक नाही दोन नाही, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही असतं, सगळ्यात पूर्ण दम दिला आणि आला इथं आश्रमामध्ये झोपला. परत ते विषय गेला. हा जो प्रकार झाला होता ही प्युअर लोकांची जनता, ते तुम्हाला सांगतो, आदिमाया शक्ती आहे ना स्त्रीच्या रूपात, ती कधी सुट्टी देत नाही. त्या मुलीला ती दुसऱ्या दिवशी ती मुलगी गेली, ती त्या मुलीला पांडुरंगाने अशी ही दिली, आदिमाया शक्तीने असं दिलं. सकाळच्या पारी जसा दिवस पोरगी रातभर जागीच गाभारे थरथर कापायची. 8 वाजता तिने बघितलं तर यांचं असं सकाळी पारी धुणं ही ती, तर ती 8-9 हा जो दाद्या अकोलकर आहे ही बाहेर जाण्याची वाट बघत होती, तिथं नसला पाहिजे, कारण माणसं तिथं बसल्या बसल्या याचं लक्ष राहायचं. जसा तो बाहेर गेला, सरपान आणायच्या निमित्ताने ती मुलगी तिथून जी पळाली माथा जोरात, 13 वर्षाची, आणि तिचं घर काय 3-4 किलोमीटर होतं, मेन रोड नाहीच, बाय रोड किंवा साईडच्या रोडने ती तिच्या घरी पोचली. आईबापाला मिठी मारली, रडायला लागली की मला लय भीती वाटते. आणि मी म्हणले काय झालं तरी ती पोरगी म्हणली मी काय जाणार नाही बाबा तिथं, काय विषय संपला, नाही तर मी माझा जीव देईन. ते आई म्हणली पोरगी एवढी सिरियस काय आहे? आणि महिलांचं कसं असतं, पोरला साईडला घेतात, पोरला म्हणलं काय झालं काय झालं, तिने घडलेला प्रकार सांगितला, मला असं चोळायला लावतो, मला असं तेल हातायला लावतो आणि मी पळून आले. काय तिने सांगितलं असं, पण त्या घटनेचं गांभीर्य काय आहे, त्याचं गांभीर्य आईने वळखलं. बापाला म्हणलं इकडे उपटाजी इकडे या, तुम्ही जे चालला होता ना लय प्रवचन भारीन, लय कीर्तनकारीन, ती अवलाद मानला ही अशी निघाली पोरगी काय म्हणती. आता ही तर पोरगी तर खोटं बोलू शकत नाही, खोटं बोलायचं ज्ञान तिला नाही, खोटा मोठा झालेला माणूस बोलतो. त्याची तर पायाखाली जमीन सरकली. म्हणले काय करायचं, करायचं काय नाही, ही तर जाणारच नाही. पण त्या माय मावले आहेत त्याला त्या आदिमाय शक्तीने त्याच्या आईला तसा संदेश दिला की जा पोलीस स्टेशनला जा. आणि पोलीस स्टेशनला गेलं की त्यांनी सदर महिलेची त्या दाद्याची तक्रार त्या ठिकाणी दिली. विजय ठाकूर आता तिथले पोलीस अधिकारी आहेत बघा, त्यांनी म्हणजे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि विजय ठाकूर यांनी आदरणीय कार्यक्रम ओके. हा त्यांचे पोलिसांचं कसं असतं तुम्हाला सांगतो, सरळ तवर सरळ. आणि पोलिसांना एक चांगलं नॉलेज असतं की कोण कुठल्या स्वरूपाचा गुन्हा केलेला आहे आणि त्या गुन्ह्याची गंभीरपणा किती आहे. त्यांनी ओळखलं काय विषय, मग त्यांनी व्यवस्थितपणे अगदी जे करायला पाहिजे तेच केलं. त्यांनी महिला कॉन्स्टेबल 4-5 घेतल्या, त्या पण पोलीस वेशात नाही घ्यायच्या, ते लय हुशार लोक असतात. तुम्हाला पोलिसांचं कसं असतं, जेणेकरून ज्या मुली दुसऱ्या आपल्या महिलांशी, आपल्या महिला कॉन्स्टेबलशी एकदम असं मावशीप्रमाणे एकदम असं भीती नाही, कुठं गाडी नाही, लाल दिवा नाही, काय नाही, असं रिलॅक्सपणे आतलं बोललं पाहिजे. अशा प्रकारे त्यांनी आणि दादा त्यावेळेस तिथून बाहेर काढून दिला, म्हणजे ताब्यात घेतला. आणि ह्या सूचनेच्या आधारे बऱ्याच मुली बोलत्या झाल्या की एका मुली जी आधीची होती त्याच्यावर पण अत्याचार झाल्याचं, वेळोवेळी अत्याचार केल्याचं निष्पन्न झालं सगळं. ह्या सगळं घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीने सूत्र हलवली आणि 376 तर तो लागणार तो विषय नाही, पण पोस्को लावला. हे ठाकूर साहेबांनी एक नंबर काम केलं तिथं. पोस्को असा आहे की लहान मुलांचा जो अत्याचार आहे त्याच्यावर तो पोस्को आहे आणि त्याच्यात जामीन नाही. काळा कोट करा तुम्ही, काही करा काही करा, हां ती पोस्कोत कायद्यात तसा बनलाय, जामीन नाही, काय नाही, काय नाही. आणि ज्या ह्याच्यामध्ये पाठवला आहे आता आता सध्या पोलीस कोठडीत आहे, म्हणजे अजून माहिती काढून घ्यायची दाद्याची, पण त्यानंतर त्याला जी सजा होणार आहे भयंकर होणार आहे, तुम्हाला सांगतो. 20 वर्षासाठी दाद्या येत नसतो. त्या बरं सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, दाद्याचं वय आता 60 आहे, ध्यानात ठेवा, 60 80 पर्यंत काही जगत नाही ती, ती मरणारच असं. पण कमीत कमी त्याचं लिंग बिंग कट करायची शिक्षा अशी कायद्यात समाविष्ट केलेली पाहिजे, असा विषय पाहिजे. आणि आरोपींनी जे तुरुंगात इतर गुन्हेगारांनी त्यांनी ह्या दाद्याला अत्याचार काय चीज असतो ते त्यांनी दाखवून द्यावं तरुणांनी, असं माझं म्हणणं आहे. आणि ते होणारच आहे, पण सांगता येत नाही मला काय करतात आहे ते बरं आहे, पण त्याला अत्याचार काय असतो तिथे गेल्यावर 100% कळणार. हा तर ते तुरुंगातलं जीवन हे एक वेगळा प्रकार आहे. तुम्ही दोन पावलं मागं सरा, तुम्ही काही करा, पण तुम्ही तुरुंगात काही जाऊ नका. तुरुंगासारखं वाईट जीवन नाही, लोक सांगत नाहीत, तुम्हाला खरं सांगतो, पण ती लई डेंजर जीवन आहे, अजिबात चांगलं नाही. म्हणजे तुम्ही काय गुन्हा आहे तर गुन्हाच करू नका, गुन्हा नाही केला तुम्ही जात नाहीत, ही मला खात्री आहे, असा विषय. ह्या केसमध्ये त्या दाद्याला पोलिसांनी अटक करून कोर्टासमोर सादर केलं. आदरणीय न्यायालयाने त्याला 5 दिवसाची पोलीस कोठडी. पोलीस कोठडी म्हणजे काय? हां, पोलीस कोठडी कायसाठी असती की अजून काय काय कांड केल्यात ह्या घटना ती फिक्स म्हणजे हे करण्यासाठी, त्याचं केस बांधण्यासाठी, सगळे बरेच पुरावे बिरावे बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यातल्या, त्यासाठी 5 दिवसाची कोठडी मागून घेतली आणि त्याला जास्तीत जास्त चांगली सजा होईल अशी आपण अपेक्षा करू. ह्या घटनेमध्ये सगळ्यांना हातजोडी विनंती, एक गोष्टीचं ध्यान बाण राखायचं की त्या ज्या मुली होत्या त्या कधी अशा त्याची कमेंट करायची नाही, कधी हे करणार नाही, कारण त्यांच्या पुढच्या आयुष्याचा प्रश्न असतो, ध्यानात ठेवा. ती लहान लेकरं आहेत आणि त्यांची कुठं कमेंट नाही, त्याची वाच्यता नाही, कुठं चर्चासुद्धा करायची नाही, अमक्याची पोरगी होती तमक्याची पोरगी होती, अजिबात नाही. का त्यांच्या भवित्याचा विचार करणं हे आपल्याच लेकी आहेत आणि आपल्या लेकीच्या भवितव्यासाठी आपण जितकं सक्षम आहे ना तितकं त्यांच्या आईबापाला पण त्याचं दुःख झालं आहे. त्यामुळे कोणाचा म्हणजे बोबाटा करायचा नाही, तसं न्यायालयाचा पण आदेश आहेत आणि आपल्याला पण जनाची नाही मनाची असेल त्याचा वाच्यता करायची नाही. हां, पण ही दाद्याला काय सुट्टी द्यायची नाही आपल्याला. ह्यो दाद्या पुढल्या जन्मी माझ्या आशीर्वादाने 100% बादव्याचा कुत्रा होणार आहे, तुम्हाला सांगतो. आणि तो बादव्याचा कुत्रा होणार, एक कुत्री 7-8 कुत्री, त्यातला एक दाद्या. आणि तो जरा असा कमजोर कुत्रा राहणार, लय असा रगाट नाही, ताकदवान नाही. हा, आणि मग ते बाकीची मोठाली कुत्री आहेत ना, ह्यो त्या कुत्रीकडे जायला लागला बादव्यात की बाकीचे मोठाले कुत्री त्याच्या मानाला कानाला अशी वाचा वाचा चावणार. हा, हे होणार, हे होणार, तुम्ही गरुड पुराणीच वाचा. त्याला चावलं की ती त्या लांब लांब पाळणार का, वासना वासना शमवायला गेलता तो, त्याला ते चावल्यामुळे ते बाजूला पळालं बुवा. एक कुत्री 6 कुत्रे, त्यातला एक दाद्या, ते बाज आयला मला नको बुवा, ते चावले त्याच्यात माशी आसाडे टाकणार, आसाडे टाकणे असणार, आसाडे टाकणे तुम्हाला माहिती, ते आसाडे टाकणे त्यात किडं पाडणार. आता कुत्रा असा विषय कुणीकडचं चाटता येतं तिथलचं किडं होत नाही, पण मानेचं आणि डोक्याची जखम चाटता येतं कारण तिथपर्यंत जीभ पोचत नाही. ही तुम्हाला सांगतो अध्यात्म गरुड पुराण हे लय खतरनाक आहे. तुम्ही एकदा जीवनात जगायला आलाय ना, नुसतं तुम्ही वाफला वाफली करू नका. वाफला वाफलीपेक्षा ही ते थोडं जाणा, हे जीवन जाणा तुम्ही काय ती किडं तुम्हाला सांगतो इतकं जखम होत्या. तुम्ही बघितलं असेल रस्त्याने चालणार कुत्रं वाकडं तोंड करत असेल तर जिवंतपणे किडं कुरतडून खाणे काय जे असेल, काय कुटी पराकोटीच्या वेदना होत्यात त्या कुत्र्यालाच माहीत. का पाप आहे महाराज, ह्या पापाला सुट्टी नाही. वासनांदपणे अहो सध्या आता काल एका महिलेचा फोन आलता, लय लांबाट चालले तर काय सांगू तुमच्या किती बोलावं किती नाही असं होतं. स्प्लेंडरवरचा 10वीचा पोरगा त्याला मिशा सुद्धा फुटलेल्या नाहीत. अशी पोरं पोरनं बघून 40-42 म्हणजे सेम आपल्या आईच्या वयाची बाई भाजीपाला आणायला तिला चेकआउट करतात, खालीवर बघा त्याकडे निळायचं म्हणजे तिच्या एवढाली तिच्यापेक्षा मोठाली पोरं त्या बाईला आहेत पुढच्या. बघा लोक म्हणजे संस्कृती कुठं चालली या. आणि शिते गाडी आणि असं खालीवर बघत कशामुळं पोरनं बघून.
काय दुनिया निघाली महाराज, आणि त्याच्यात जगतोय आपण. ही संपलं पाहिजे लवकर. ही आता काय कुठं पुढं जाऊन काय व्हायचं देव जाणे बाबा, ती लय लांबाट चाललंय आता. अशा प्रकारे हा दाद्या पुढल्या जन्मी 100% कुत्रा होणार, मारणार, जिवंतपणे कोरताडून कोरताडून त्याला खाणार आणि लोक पिसाळले म्हणून त्याला चिचून टाकणार. ही सजा त्याला 100% योग्य आहे. का वास नाही, आणि ह्या वासनेचाच कार्यक्रम आपल्याला करेक्ट करायचा आहे इथून पुढं सुद्धा. रामकृष्ण हरी माऊली.